प्रणाम मायबापो. हा मनुष्याला, जीवाला हा मानव देह मिळाल्यानंतर नव्हे तर कोणताही देह मिळाल्यानंतर तो देह सुटू नये, म्हणजेच मरण येऊ नये असं त्याला वाटत असते. म्हणून तो भय बाळगतो. सापाचं भय बाळगतो, कुत्र्याचं भय बाळगतो, प्रत्येक गोष्टीचं भय बाळगतो. सापाचं जास्तीत जास्त भय त्याला वाटतंय, कारण साप चावला की माणूस मरतो हा खटका त्याच्या मनात बसलेला असतो. परंतु माणूस हा, साप हा माणसाला कधीही मनानं चावत नाही. जोपर्यंत नियतीच्या मनात येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही होऊ शकत नाही. कारण शिवाजीराजे आग्रा येथे औरंगजेबाच्या कैदेत होते. तिथं साप कमी होते का? औरंगजेबाचे एक मोठा साप होता. शाहिस्तेखानाच्या बायका त्या याच्यावर टपलेल्या होत्या मारायला, आणि अशा अनेक होते. तर त्याच्यातून नियतीनं शिवाजीराजाला बाहेर काढलं, तसं तुम्हाला बाहेर काढलं. पण हा खटका जो आहे तुमच्या मनातला काढून टाका आणि तुमच्या मनात एकच खटका ठेवा की मला परमेश्वर चिंतन मी केलं तर मला ह्या संसार बंधनातून मुक्ती मिळेल आणि ह्या लक्ष 84 येवण्याच्या दुःखातून मला सुटका मिळेल. असा जो खटका तुमच्या मनात बसवा तर तुमचं भलं होईल. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात आपल्याला की अर्जुना, मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु मामे वैशेष्ये सत्यम ते प्रीतिजानी प्रियसुमी. जर तुझ्या मनात हा परमेश्वर चिंतनाचा खटका बसवलास तर तुला मी प्रिय, तू मला प्रिय होशील आणि मला प्राप्त होशील. दंडवत प्रणाम.